आणि बघा गर्दी. mamledar misal आज आपण टेस्ट करणार आहोत ठाण्यामध्ये. असा काउंटर आहे आणि ही अशी गर्दी आहे. तरी बघा किती जबरदस्त आहे. Thank you. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण झणझणीत मिसळ टेस्ट करायला आलेलो ठाण्यामध्ये आणि त्याची स्टार्ट झालेली आहे नाईन्टीन फिफ्टी टूला आणि आपल्याला त्याची टेस्ट कशी आहे ती आपल्याला बघायची आहे. चला तर बघू मिसळ. ही बघा अशी मिसळ लागते आणि बाजूला बघा तरी आहे. हे बघा, हे बघा तरीवाली मिसळ आहे. हा बघा कसं होय. पैसे किती आले दादा? पैसे हे बघा दोनशे पाच रुपये झाले बिल. तीन छास घेतलेले आहेत आम्ही. बाबा मामलेदारचा लक्ष्मण आहे की तो जो सगळ्यांना लाईन दाखवतो.
जागा तर पाहिजे.
लक्ष्मण म्हणून सांगितलं तुला, दाखवलं.
आता बंदच होणार ते.
<laughs>